लोकांना कमी बोलून जास्त काम करण्याचा माझा मानस आहे आणि मी ते करत राहणार आहे. हे खरं आहे आपलं की मी कमी बोलतो, परंतु मी लोकांचं समजून घेतो आणि वर्धेकरांना समजून घेणारा व्यक्ती हवा आहे. मी गेल्या दोन हजार एक पासून ते आजपर्यंत विविध संघटनांमध्ये, राजकीय पक्षामध्ये काम केलं आहे. भारतीय जनता पक्षामध्ये दोन हजार चौदा मध्ये आदरणीय दत्ताजी मेघे साहेब आणि आदरणीय डॉक्टर पंकज जुबेर साहेब यांच्यासोबत काम करतोय. पक्षाने मला अनेक जबाबदाऱ्या दिल्या, वेळोवेळी त्या मी पूर्ण केल्या. मग ती विकास कामांचं नियोजन असो शहराचं, की आणखी संघटनेचे कामं असो किंवा पक्ष संघटना वाढवण्यासाठी दिलेल्या ज्या काही जबाबदाऱ्या असतील त्या मी मोठ्या प्रमाणात स्वतः पुढाकार घेऊन सहकार्य करून यशस्वी केल्या आहे. राहिला प्रश्न की कमी बोलतो वगैरे, आता आता एवढ्या वर्षात लोकांना, विरोधकांना दिसलं नाही, आता निवडणूक आली तरच मग मी कमी बोलतो दिसून राहिलाय, हा त्यांचा एक नरेटिव्ह पसरवण्याचा भाग दिसतो. राजकारण आहे त्यामध्ये. लोकांना कमी बोलून जास्त काम करण्याचा माझा मानस आहे आणि मी ते करत राहणार आहे.